लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील उड्डाणपुलावर panchvati तून द्वारकाकडे येताना पुलावर मधोमध खड्डे पडलेले आहेत. तेच खड्डे वाचवण्याच्या प्रयत्नात एका कार चालकानं जोरदार ब्रेक दाबला, त्यामुळे मागील वाहने येऊन आदळली. या अपघातात चार वाहनांचं नुकसान झालेलं असून प्रवासी किरकोळ जखमी झालेले आहे. बुधवारी सायंकाळी चार वाजच्या सुमारास हा प्रकार घडलाय. यावेळी इतर वाहन चालक मदतीसाठी थांबल्यानं मोठी वाहतूक कोंडी झालेली होती. अपघाताची माहिती मिळताच काट्या मारुती पोलीस चौकीतील कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. खड्ड्यांमुळे अपघात होऊन देखील कार चालकाविरोधातच panchvati पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलेला आहे. शहरातून जाणाऱ्या पुलावर दर तासाला छोटे मोठे किमान दोनशेहून अधिक वाहनं जातात, तरीही पुलावर ठिकठिकाणी खड्डे पडल्यानं महामार्ग प्राधिकरणाविरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी वाहन चालकांमधून केली जाते. तर उड्डाणपुलावर वाहनांना वेग असतो, मात्र असे मोठे खड्डे दिसतात वाहन चालक अचानक ब्रेक दाबतात. असाच ब्रेक चालकानं दाबल्यानं पुढील कारवर मागील एक कार, त्यावर दुसरी आणि तिसरी कार आदळून चार कारचं यात नुकसान झालेलं आहे. दरम्यान प्रवासी किरकोळ जखमी झालेले आहे. संजय परमार, nashik news, Nashik.